राहता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक येथे एका किराणा दुकानात झालेल्या धाडसी चोरीनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. नगर मनमाड महामार्गालगत असलेल्या बालाजी किराणा स्टोअर्समध्ये चोरट्यांनी मध्यरात्री प्रवेश करत सुमारे 4 लाख रुपयांची रोकड आणि सोन्याच्या दोन बांगड्या चोरून नेल्या. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी दुकानाच्या मागील बाजूच्या भिंतीवरून उडी मारून खिडकीतून घरात प्रवेश केला होता. प्राथमिक तपासामध्ये असंही समोर आलंय की मालक अमित डोशी यांच्या घराचा दरवाजा उघडा राहिल्याचा फायदा घेत चोरट्यांनी ही चोरी केली आहे. चोरीनंतर चोरटे घटनास्थळावरून फरार झाले. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती आणि शिर्डी पोलीस ठाण्याचं पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालं होतं. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून श्वान पथक तपासासाठी पाचारण करण्यात आलं आहे. उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून आरोपींचा लवकरच शोध घेऊन त्यांना अटक करण्यात येईल.
याच्यामध्ये अमित दोशी म्हणून आहेत, बालाजी किराणा स्टोअर्स त्यांचं दुकान आहे सावळी विहीरला. त्यांच्या इथे रात्री 3च्या सुमारास दोन चोर त्यांच्याच बंधूंचं बाजूला एक बांधकाम चालू आहे, त्या बांधकामाच्या तिथून त्यांनी सदर जे आहेत अमित दोशी यांच्या घरात प्रवेश केला. ते दरवाजा उघडा राहिला होता त्यांचा, त्यांच्या दुसऱ्या मजल्यावरचा दरवाजा उघडा राहिल्यामुळे चोरांनी तिकडून प्रवेश केल्याबद्दल डॉग स्क्वॉडनं दाखवलेलं आहे आपल्याला. आणि प्रथम दर्शनी त्यांनी सांगितलेलं आहे की 4 लाख रुपये कॅश आणि 2 बांगड्या अशा स्वरूपाची त्यांची मालमत्ता गेलेली आहे. त्यामध्ये त्यांच्या घरात संपूर्ण CCTV footage आहेत, फुटेजमध्ये आरोपी दिसत आहेत. त्या अनुषंगानं पुढील तपास चालू आहे. डॉग स्क्वॉड येऊन गेलेला आहे, फिंगरप्रिंट पोचत आहे आणि आमचे API Walke साहेब आहेत संबंधित तपास अधिकारी, ते तिथं आहेत सकाळपासून. पुढील तपास चालू आहे. याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचीही मदत घेतली जाईल यामध्ये आणि हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी चांगल्या प्रकारे प्रयत्न करत आहे आम्ही.
रोख रकमेसह सोनं देखील चोरीला गेलेलं आहे. त्या सोन्याची किंमत सरासरी काय आहे, काय पोलिसांनी
सद्य परिस्थितीत आता त्यांनी आपल्याला जे सांगितलेलं आहे की 4 लाख रुपये कॅश आणि 2 बांगड्या सोन्याच्या एवढं सांगितलेलं आहे. बाकीचं त्यांना आता फिंगरप्रिंट जोपर्यंत संपूर्ण घर चेक करत नाही तोपर्यंत ते सुद्धा म्हणजे बघू शकणार नाहीत, त्यांना थांबायला लागेल थोडा वेळ. ते झाल्यानंतर फिंगरप्रिंटचं सगळं काम पूर्ण झाल्यानंतर बाकीचे त्यांच्या घरातले सगळे ड्रॉवर्स वगैरे ते बघतील, अधिकची माहिती त्यानंतर मिळेल आपल्याला.
या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. स्थानिक सुरक्षेच्या दृष्टीने गस्त वाढवण्याचं आश्वासन पोलिसांनी दिलं आहे. एस9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.